आता मिळवा सर्व प्रकारच्या बचत योजनांवर सर्वाधिक व्याजदर. New Maharashtra Credit Cooperative Society, Nagpur. R D collection, F D collection, लखपती ठेव योजना, सुवर्ण बचत योजना, मासिक पेन्शन योजना व सर्व प्रकारचे कर्ज तात्काळ उपलब्ध. आजच संपर्क करा new Maharashtra credit cooperative society, Untkhana Chowk, Nagpur.
ग्रामीण भागातील तरुणांना उच्च शिक्षणाकरिता मदत करणे आपले कर्तव्य, सामाजिक न्याय विभागाचे विभागीय आयुक्त सिद्धार्थ गायकवाड यांचे प्रतिपादन. सिरोंजी येथे भीमज्योती बुद्धविहार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाचे उद्घाटन समारोह. सिरोंजी येथे बुद्ध पौर्णिमेनिमित्त भीमज्योती बुद्धविहार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय सिरोंजी यांच्या उद्घाटन समारोह दिनांक अकरा व बारा मे दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवसीय धम्म समारोह आयोजित करण्यात आला होता. दिनांक अकरा मे रोजी रविवारला कवी केवळ काळे यांच्या भीम संदेश गीत गायन मंडळाच्या संगीतमय प्रबोधनात्मक कार्यक्रम पार पडला. दिनांक बारा मे रोजी सोमवारी सकाळी पूज्य भंते धम्मसारथी यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. यानंतर सायंकाळी प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्ष इंजिनियर पी एस खोब्रागडे, उद्घाटक डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड, रोशनी गायकवाड, इंजिनियर रमेश गजबे, संजय दहाट, धम्मचारी नागकेतू, बी पी एस संयोजक भारतीय मयूर नागदावणे, आयुष्मान शामराव डांबरे सचिव आदी प्रमुख पाहुणे मंडळी म्हणून उपस्थित होते. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे विभागीय आयुक्त सिद्धार्थ गायकवाड यांनी उपस्थितांशी संवाद साधताना ग्रामीण भागातील विद्यार्थी व युवकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या आयोजनात सरपंच पूनम भीमटे, सूरज निकोसे, माजी उपसरपंच रामेश्वर गजबे, माजी सरपंच सुनील गजबे, पोलीस पाटील उमेश भीमटे, दिलेश्वर भीमटे आदी गावकरी मंडळींनी महत्त्वपूर्ण सहकार्य केले.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat twenty four news.